शीतल,
काय हो?
ती चटई कालच धुतली होती ना?
अहो, चहा सांडवला ना माऊलीनी सकाळी, त्याच्यामुळे धुवून टाकले परत.
काय रे?
किचन मध्ये ना रडायचा आवाज येतोय.
आपल्या किचन मध्ये?
हा, आणि आम्ही झोपत होतो.
हा.
आम्ही झोपत होतो आणि ना रडायचा बाईचा आवाज आला.
हा. हा.
मग ना आम्ही उठलो.
काय?
तुम्ही घाबरले का?
हा हा.
हे पाय का आपल्या घरामध्ये कोण आहे?
चला तरी पाहू.
पोर घाबरले, पळत आले.
कुठे आवाज आला सानू?
चालू कुठून आलं?
पाय बरं पटकन शीतल.
चला बरं.
इकडे काहीच नाही.
कोणीच नाही ना इकडं?
नाही.
इकडे नाही कोणी. हा, त्या रूम मध्ये पाय बरं कोण आहे.
थांब बरं, मला पाहू दे. माऊली, बाजूला हो.
चल बरं.
कोण आहे? हाय कोणी?
कोणीच नाही हो. हो.
हा?
रडायचा आवाज येऊ कुठून राहिला?
काय माहिती, मला येऊ राहिला आवाज, पण काय समजा ना कुठून येऊ राहिलाय.
किती मोठे मोठे रडू राहिली भाई.
हा ना.
बाई.
कुठून तरी आवाज येतोय.
हा ना, काही समजा ना.
बाई माणसाचा आवाज आहे ना?
हा.
कुठून येतोय भाई?
पाय बरं तिकडं किचन मध्ये खाली काय.